नमस्कार, जय श्रीराम, सलाम अलैकुम. मी आपलाच राहुल अंकुश गायकवाड, अकरा मधून भाजप पुरस्कृत उमेदवार छत्री या निशाण्यावर उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक अमोल शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. आपण सर्वांना अगोदरपासून माहिती आहे की शिंदे फॅमिली आजपर्यंत या प्रभागात जो भी उमेदवार दिला जातो तो मोठ्या फरकाने निवडून आला आहे. मी अमोल शिंदे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजप पुरस्कृत छत्री या चिन्हावर उमेदवारी करत आहे. तरी मला प्रभागाच्या सर्वांनी विकासाची एक संधी द्यावी ही विनंती. तसेच माझे प्रतिस्पर्धी उमेदवार यांना कधी प्रभाग दिसला नाही. आता स्वच्छता, अंगणवाडी, फवारे, गद्दारी हे त्यांचे बोलण्यावर मला कळते. रस्ते, पाणीपुरवठा व इतर मूलभूत सुविधा या कोणत्याही नगरसेवकाच्या प्राथमिक जबाबदारी आहे. तसेच मी तर त्याच्यासोबत आपल्या प्रभागातील मुलांच्या व युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शनासाठी व प्रोत्साहन आणि विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे ही आवश्यक कामे आहेत, ज्यामुळे वार्डातील नवीन ओळख आणि दिशा मिळेल. मी स्वतः निर्व्यसनी आहे, तर माझे पहिले कर्तव्य ते आहे असेल की माझ्या भावनांना व त्या गोष्टीतून लांब ठेवेल, दूर ठेवेल. जितका प्रयत्न मला करते तेवढा प्रयत्न मी करेल. नमस्कार.